नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो इथं लाडेवाडीला की पोपट भोजा लाडे हे एक जुन्या व्यापारी आहेत बैलगाडी क्षेत्रातले, म्हणजे यांचं जुनं नाव आहे. यांची आपण सोन्याची आज मुलाखत घेणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
आमचे चुलते नाव पोपट भोजा लाडे, गाव लाडेवाडी, विरळी, तालुका माण, जिल्हा सातारा. हे आमचा बैल खरसुंडी यात्रेतून खरेदी केलाय. बैलाचं नाव सोन्या आहे.
हा, सोन्या. म्हणजे आता काय बघून खरेदी केला, केवढीच झाली काय खरेदी?
खरेदी झाली 45,000ची. बैलाचा वान, तळहात, शिंग, तोंड बघून खरेदी केली. एक वळू टाईप ही खोंड आहे.
म्हणजे कोणती जात आली काय याची?
ही खिलार जात आहे आणि वळू टाईप निघणार आहे पुढे. एक वर्षभरानं वळूच निघेल, त्यामुळे ही खरेदी केली.
म्हणजे आपले पळवण्यासाठी केला आहे का वळूसाठी का आपलं नाद म्हणून?
नाही नाही, पळवण्यासाठी नाही, हे वळू म्हणून केले.
म्हणजे तुमच्या गावात पहिलीच असेल आहे ना असं बैलाची खरेदी म्हटलं तर इथं?
हा, आमच्या गावात म्हणजे करतेत, पण असे आम्हीच केले एवढं धाडस करून.
धाडस करून मोठी खरेदी म्हटलं तर तुम्ही काय म्हणायचं कमी वयात.
हा,
केवढा असताना घेतलं होतं काय खरसुंडीमध्ये?
खरसुंडीमध्ये एक आता मागल्या महिन्यापूर्वी घेतले. एक हे वर्षा दीड वर्षाचं खोंड आहे.
म्हणजे 1.5 वर्षाचं खोंड आहे म्हणायचं.
हा.
आता आता दाताला कसं आहे काय?
नाही नाही, ही आदतच आहे अजून. एक 5-6 महिने दात लावत नाही.
म्हणजे आपली व्यापार लाईन पण असते वाटतं आहे ना?
होय, आमचं चुलतं वाड वडिलांपासून व्यापार लाईन करते. चुलत्याला म्हणजे लहानपासून नाद आहे आणि आम्हाला पण त्यांच्यामुळे नाद लागला. म्हणजे एक वेळेस आम्ही दिवसभर उपाशी राहू, पण बैलाला कधी आम्ही कमी पडू देत नाही.
कमी पडू देत नाही. म्हणजे आपल्या ह्या बैला बाबा काय गुणवंत आवडलो बाबा आपल्याला, हीच खोंड खरेदी करायचं आहे म्हणून?
बैलाचं शिंग आणि तोंड तोंड बघून खरेदी करू वाटतं. आणि अंग आणि रंग पण कोसा आणि पाय पण एकदम घट्ट आहे घोड्यागती, त्यामुळे ह्याची खरेदी केली.
म्हणजे आपल्या वासरात जात कोणती आली काय कसं काय?
ही खिलार जात आहे, प्युअर खिलार.
म्हणजे प्युअर खिलार. हे कोणत्या बैलाची पैदास आहे काय कसं काय?
ही आम्हाला आता माहित नाही, पण ही पळशीतनं, पळशी जे गावचे होते, मग ते खरसुंडी यात्रेत खरेदी केली आम्ही.
आता याला व्यायाम कसा आहे काय आता सध्या?
व्यायाम काय आम्हाला पळावाचा नाद नाही, त्यामुळे व्यायाम काय करत नाही. एक रोज आमच्या घरापासून दावण 1 किलोमीटर आहे, मग ते दावणीसनं आणतो नेतो.
म्हणजे आपली थोडी फिरवा फिरवी चालू आहे म्हणा त्याला.
हा, फिरवा फिरवा.
आता याला खुराकामध्ये कसं कसं नियोजन आहे काय?
खुराकामध्ये 2 टाइम खपरी पेंड असते आणि दिवसभर आपली वैरण, दुसरं काही नसतेच.
दुसरं काय म्हणजे आपलं नाही म्हणायचं.
हा, आम्ही कसे गरीब आहे, त्यामुळे जास्त खुराकाच्या नादाला लागत नाही आणि आम्हाला कसं पळावा नाद नाही, त्यामुळे साधे आपली खपरी पेंड ही.
म्हणजे आपले हाऊस म्हणून एक दारात असावं म्हणून ठेवलंय म्हणायचं.
हा, हाऊस म्हणून एक नाद आहे, त्यामुळे ठेवली.
आता पुढं कोणत्या मैदानात काढायचं आहे कसं काय?
हे काय आम्हाला पळवायचं नाही, त्यामुळे मैदान ही काय नाही. मग आम्हाला एक नाद आहे, आम्हाला वाटलं ही वळू निघल पुढं एक वर्षभरात, त्यामुळे ही खरेदी केली आणि पुढं वळून निघल त्यामुळे घेतलाय.
आता पुढचं मैदान आहे कुठलं धरायचं याचं काय?
तसं काय आपला नाद नाही, त्यामुळे तसलं मैदान काय धरायचं नाही. असाच दावणीला एक लक्ष्मी म्हणून ठेवले.
लक्ष म्हणून ठेवले होय.
हा.
आता एवढी मोठी खरेदी केली आहे बाबा, आता याला पळवायचं असतं का तसलं काय नाही?
नाही नाही, पळवायचं तसलं काय नाही. ह्याच्याकडे बघितलं की एक आम्हाला समाधान वाटते. आणि बैल कसा आहे, एक वेळेस आम्ही उपाशी राहू पण बैलाला काय कमी पडतं.
तरी पण आपलं नियोजन असले बाबा याला म्हणजे तयारी कशी कशी आहे काय, आता पळवायचे फेर वगैरे वडलं असतील याला?
नाही, फेर असे टाकले ते एक दोन, पण पळावाचा नाद नाही, त्यामुळे नुसतं दावणीला असाच असतो, वळू म्हणून घेतलाय.
म्हणजे आपलं वळूसाठीच तयारी करायची म्हणायचं तर.
हा, वळूसाठीच तयार करायचे. एक येता जाता रोडवर असते, रोडवर माणसांनी नावासाठी चुलत्याच्या घेतलाय.
मी चुलते नावासाठी.
हा, चुलत्याचं नाव ह्या 12 वाडीत प्रसिद्ध व्हावं.
हम्म. हम्म.
आधीच प्रसिद्ध आहे व्यापार लाईन म्हणून.
हम्म. हम्म.
मग फक्त चुलत्याच्या नावासाठी ही बैल घेतला आणि पुढे जाऊन वळून निघल असं आम्हाला वाटते.
हा. तर आता तुम्हाला काय वाटतं बाबा, आता ही बैल एवढा मोठी खरेदी केली आहे, कसं काय बाबा?
हा, आम्हाला काय वाटतंय, आम्हाला म्हणजे दारात बैल ठेवावा अशी अपेक्षा आहे आपली. एक वरी 6 महिने तरी आपल्या दारात बैल राहावा. ही
म्हणजे याचं गुणवंत काय बघितलं बाबा, तुम्हाला काय आवडले याचं?
गुणवंत बैल, लय लय शहाणा बैल आहे. काय नुसतं असं मोकळं जरी पळाल तरी आपल्या मागं बैल पळूनच येणार असा बैल आहे.
म्हणजे तुमच्या मागं पळतोय म्हणायचे.
हो, आपल्या मागं पळतोय,
बिना कासऱ्याचा इथनं सोडला तरी घरी येतो.
घरी येतोय बैल,
म्हणजे आपलं दावणीसनं जरी सोडला.
तरी बैल घरी येतोय.
म्हणजे तुमच्या आता व्यापार लाईन पण होती है ना पहिले काय?
हा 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 व्यापार लाईन आपण लय केली. व्यापार म्हणजे आपल्याला सांगतो का लय बैल आपण ऐकलाय.
आम्ही आता मगाशी ऐकलं तुमचं बा संघ तुमच्या दावणीला 15-15 20-20 बैल असायचे.
हा हा, बैल आपण 15-15 20-20 नेऊन बाजारात मध्ये विक्री केली.
म्हणजे पहिले 20-20 22-22 बैल आपलं म्हणजे आपले शरदा मेंढरात कशी धावून असते तसं केलं तर म्हणायचं प्रकार.
हा हा, तसंच केलं होतं.
ह्यांना नाद आहे आणि कसं आहे,
नाद आहे आणि माझ्या माग पोराशनी सुद्धा नाद असल्यामुळं मला आता होत नाही, पण मी पोराशनी नाद असल्यामुळं एक असा म्हणून ठेवलं
चुलत्याच्या नावाखाली म्हणजे बैल इकते ती घेते ती.
असं आहे.
बाबा.
म्हणजे आम्ही पूर्ण मान खटाव आहे ना, इकडं पूर्ण भागात नुसतं पोटू टाकले तरी माणसं आता लॉकडाऊन मध्ये नगरवर येत होती आणि चुलत्याच्या नावाखाली नेत होती बैलाला, म्हणजे बट्टा बस्तर काय न बघता, एवढं म्हणजे प्रसिद्ध नाव आहे त्यांचं.
बाबा आता तुम्ही आता एवढे दिवस झाले ह्या क्षेत्रात, म्हणजे ह्या क्षेत्रातनं काय कमवलं काय का आपलं असं?
नाही, ह्या क्षेत्रात भरपूर कमवलं.
भरपूर कमवलं.
म्हणजे चुलत्यानं आम्हाला 8 पोरासनी शिकवलं, 4 मुलं आणि 4 मुली.
हा. हा.
त्यांनी म्हणजे कसं आहे, पहिल्यापासूनच म्हणजे घ्यायचा ऐकायचा, एक 2 रुपये आले का विकून टाकायचा. म्हणजे असं चांगला बैल दिसला का ठेवायचा आणि विकायचा. म्हणजे पहिल्यापासूनच एक 4-5 4-5 म्हणजे आठवड्याला सांगोला भरून आम्ही जात होतो. आणि आता कसं झाले, आम्ही बाहेर असल्यामुळे जरा 1-2 बैल असते,
म्हणजे तुमचं शिक्षण वगैरे काय झालंय काय?
माझं AIDS engineer आता माझं चालू आहे. आणि माझा चुलत भाऊ आहे, त्याचं मेकॅनिकल इंजिनियर झाले. माझा दुसरा भाऊ हर्षद, तो दुकानला असतो. पण सगळ्याच नाद माझ्या वडील वसईला असते तर त्यांना पण नाद असतो. म्हणजे इथं आले का त्यांना असं वाटतं की दावणीला बैल असावा.
म्हणजे आपल्या एखाद्या लक्ष्मी असावी आपल्या.
हा, लक्ष्मी असावी. त्या लक्ष्मीकडे बघितलं बघा वाटते असं सुख समाधान वाटते. आणि लक्ष्मी असल्याशिवाय म्हणजे घरी आम्हाला पण करमत नाही आणि चुलत्याला पण करमत नाही. एक वेळेस पोरं नसली तर चालते, पण चुलत्याला बैल असा दारात असावा वाटतं.
तर आता तुम्ही आता एवढे दिवस झाले या क्षेत्रात, म्हणजे तुम्ही काय काय अनुभव बाबा ह्या क्षेत्रात आल्यापासून, म्हणजे तुम्हाला बाबा काय वाटतंय, कसं वाटतंय, काय कसं काय?
ह्या क्षेत्रापासून आपलं एकदम व्यवस्थित झाले. आपण सगळ्या पोरांनी शाळा बिळाला खर्च बिर्च आपल्या ह्या धंद्यावर आपण घातला. आणि हा पोरगा आता इंजिनियर आहे, तो एक पोरगा कामाला लावलाय आपण ह्या व्यापारमधनं.
व्यापारमधनं.
व्यापार बायला व्यापारमधनं पोरगा कामाला लावलाय आपण.
आम्हाला दोघाला शिकवलं, आज ते कामाला लागला. म्हणजे ह्या बैलानं आम्हाला म्हणजे पहिल्यापासूनच काही कमी पडते.
मुली दोन मुली 12वी शिकवली त्या, एक मुलगी 10वी शिकवली. ह्या बैलाच्या धंद्यातूनच शिकवली आपण सगळं केलंय.
म्हणजे या बैलाने काय आजपर्यंत म्हणजे तुम्हाला काय कमीच पडू दिलं नाही म्हणा.
हा, बैलाने आपल्याला काही कमीच पडू दिलं नाही. लक्ष्मी आहे म्हणून एक दारात असावी म्हणून साठी सर्वांचा नाद आहे पोरांचा.
आतापर्यंत म्हणजे कोणकोणत्या भागात तुम्ही बैल विकली, कोणकोणता बाजार केलं मोठं?
आपण म्हणजे हित परिसरात सगळा बाजार आपण म्हणजे नागबापासनं सगळं बाजार केलं, खरसुंडी केली, करगणी केली, सांगोल केलं.
खरसुंडी, आपलं कोळे बाग आम्ही सांगोला जतला, सांगोला म्हणजे आठवड्याला जातो.
आणि आपण घेतला माल, माल सगळा वरल्या भागात, खटाव
हा.
मान खटावलं
भागात, मान खटाव मध्ये सगळा माल घेतला.
हम्म. आपले म्हणजे आपले एकदम म्हणजे बाबा कोई एकदम असं आलं तर एकदम म्हणजे सगळी खोंड कोणी काय अशी घेतली बाबा, पूर्ण दावूनच आपली अशी घेतली एकाने?
नाही नाही, पूर्ण दाबण नाही,
नगरवर माल ते आमच्यात अशी
हा.
नगरवर
चुलत्याच्या नावाखाली पाच सहा पाच सहा खोंड घेऊन जातो.
पाच सहा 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 खोंड माझे त्यांनी नेलेले आहेत.
हम्म. म्हणजे आपले घेऊन दिले ते म्हणायचं तुम्ही.
हा हा, तर आपण घेऊन दिलेले आहे त्यासनी.
हम्म. पाच पाच सहा सहा खोंड म्हणजे घेऊन दिले, म्हणजे आता म्हणजे लांब म्हणजे नगरवरल्यानंच तेवढी विकली म्हणायचं लांब म्हणलं तर.
हा, आणि इकडे कर्नाटक भागात
हम्म.
कर्नाटकमध्ये पण ऐकले,
ओळखीची आहे ती.
हा.
नंतर तिकडं आमचा जोडीदार आहे पोपट मासाळ
कर्नाटकमध्ये पण कार्दे सगळे ओळखीचे आहेत आपल्या.
हा.
बादचा, ते चुलत्याच्या नावाखाली नुसतं खोंडाकडे बघणार सुद्धा नाही.
हा. हा.
चुलत्याने म्हणेल तेवढं पैसे देऊन नेले.
चुलत्यानं बाई दाखवला ही बोट, तर म्हणजे विश्वास आहे म्हणा चुलत्यावर.
एक विश्वास, हा चुलत्यावर विश्वास.
लॉकडाऊन मध्ये तरी इतका फास्ट व्यापार केला ना आपण, 15 दिवसाला 6 वासरं भरूनच द्यायचे.
हम्म. हम्म.
लॉकडाऊन मध्ये लय कमवलं आपण, तुम्हाला सांगायचं
हा. लॉकडाऊन मध्ये किती कमवलं तरी असं म्हणजे असं?
असं लॉकडाऊन मध्ये
एक 40-50 बैल विकले असतील चुलत्याला.
काय
म्हणजे एक वर्ष दोन वर्ष लॉकडाऊन होतं, एवढं 40-50 बैल.
लय पहिल्याच वर्षी जास्त बैल विकला आपण.
हम्म.
काय
मग आता बाबा आपलं गाड्या फिड्या फिरायच्या बंद होते, कसं काय म्हणजे?
बाजार बाजार सगळं बंद होतं, पण आपल्यापासून घरनंच इथंच गाडी उभा आहे 3-3 दिवस.
चुलत्याच्या नावाखाली आणि विश्वासाखाली माणसं नेत होती.
3-3 दिवस इथं गाडी माझ्यापाशी पिकअप उभा होतं, त्यासने आपण वासरं घेऊनच लावायचो, आपले घेऊन देऊन भरूनच गाडी लावायची.
हा.
आणि पहिल्यापासूनच आम्हाला कसं बट्टा बस्तरीचा बैल चालतच नाही.
हा. हम्म.
एक घेतला तर चांगलाच बैल, नाहीतर घ्यायचा नाही.
हा. हम्म.
म्हणजे ती 2 रुपये महाग लागला तरी चालतो, पण बैल म्हणजे येडा वाकडा घ्यायचा नाही, चांगला.
हम्म. हा.
म्हणजे नावाखाली ह्या बारावाड्यात आमच्या चुलत्याचं नाव आहे पोपट लाडे म्हणले का बैलवाले वळख.
हम्म. हम्म.
आणि पहिल्यापासून जे व्यापार आहे.
हम्म. म्हणजे आपलं चुलतीला एक नजर फिरली का तुम्हाला कळतच असेल आहे ना?
हा हा बैल किती रुपयाला घ्यावं आणि किती रुपयाला विकावं ही आपली एक हीच आहे.
हम्म.
बैल बघितल्यावर सांगणार ही बैल किती रुपयाला घ्यायचा आणि विकायचं वाटलं तर आपल्याला किती रुपयाला बैल जाईल, हे सगळं आपल्याला अनुभव अभ्यास आहे.
हम्म. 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 हा. तर दादा आता आम्हाला एक सांगा की आता बैल घेताना कोणकोणत्या खोडी बघितल्या पाहिजे, बैलाचे काय बट्ट बघितलं पाहिजे, म्हणजे तुमचा जुना अनुभव ह्यामुळं
बैलाचे खोड म्हणजे काय असते सगळं दात आठ असावतं,
जरा जरा दाखवा की, म्हणजे जरा जवळ दाखवा की थोडं.
काही माणसं काय करते ती 7 दात असते त्यांना असं बॉट लावून आट करते ती.
हम्म.
आणि बट्टा बस्तर
हम्म.
हे दात असा आठ असावतं,
कुठं
हा हा, आठ दात पाहिजे बैलाला.
आठ दात पाहिजे तर
हम्म.
बट्टा बस्तर नाही पाहिजे,
बटावा भावरा नाही डबल पाहिजे.
बहोर म्हणजे कुठं पाहिजे, कसं काय ते जरा सांगा की.
भावरा वशिटाच्या माग एक अर्ध्या फुटाच्या मापात असावा, किंवा
हा. हा. हम्म.
लय महाग पण नसावा
माग नसावा
हम्म. हा.
आणि मुताटीवर नसावा
आणि
हम्म.
किंवा इकडे गळछापेही नसावी
मोताटीवर भावरा नसावा,
हा.
अशी, इथं वर डबल भावरा नसावा,
गळछाप वरकडी अर्धी नसावी, काय
हा. हम्म. त्यात मग पायाला एक असा आपल्या पुढं शर्तीला घडवायचा झाला.
पायाला सरनकीचा बैल नसावा, असं पाय नीट
हम्म.
म्हणजे घोड्यागतीच बैल असावा.
असा असावा, घोड्यागत असावा पाय.
हम्म. असं घोड्या म्हणजे ताट पायात पाहिजे म्हणायचं.
हा, ताट पायात
हा ताट पायात असा असावा नीट, समोर पाय ठेवलं पाहिजे, असं पाय वाकडं बेंड नाही जात ठेवलं पाहिजे तर.
हम्म. हम्म. म्हणजे आपलं हे गुणवंत बघितलंच पाहिजे घेताना बैल म्हटलं तर.
हा हा पायाला सोडून धावताना बघितलं तर पायाला पाय नाही थाटला पाहिजे, पुढचा नेवरा बैल लागला नाही पाहिजे.
व चार पैसे गेल. हम्म. हा हा. हम्म. आणि समजा
म्हणजे 2 रुपये महाग लागला तरी चालतो, पण
आणि कानाला
समजा तसं नव.
चांगला घ्यायचा.
बैल मोठा नसावा लय.
हम्म. म्हणजे आपलं खिल्लार ओळखा.
का हा खिल्लारी बैल कानाला लय मोठा नसावा, कान नुसतं सस्यासारखंच असावं, काय
हम्म. हम्म. कान फक्त सशासारखंच पाहिजे.
असावं, बारीक कानाचा बैल असावा.
हम्म. आता शिंग वगैरे काय काय आता शिंगाचं काय नसतं सगळं.
शिंग कसा
शिंग कसं माहिती आहे का, शिंग पण उभी असावी, म्हणजे काही कांची अशी
हम्म. हम्म.
हा
हम्म.
फातरी ही असते.
हा फातरी असते ती, काही काची खाली असते ती माग, लय बी नसावी माग, असा खाटच बैल असावा शिंगाला.
हम्म. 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 जशी सरळ म्हणजे सशाच्या कानाकडे शिंग पाहिजे म्हणायचं.
हा हा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सांगली प्रविण YouTube page, Insta page subscribe करा. धन्यवाद.